अकोल्यातील ऐतिहासिक पालखी व कावड महोत्सव म्हटलं की डाबकी रोडवासियांच्या महाकाय कावडचे नाव सर्वांसमोर येते. दरवर्षी कावडला असणाऱ्या कलशांच्या संख्येमध्ये वाढ करण्याचा विक्रम या पालखीच्या नावावर आहे. यंदाही या मंडळाने कलशांची संख्या जाहीर केली नाही, परंतु हजारो कलश घेऊन ही पालखी गांधीग्रामला रवाना झाली. त्यापूर्वी कावडची महाआरती करण्यात आली. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोल्याचा पालखी व कावड महोत्सव म्हटलं की आपसुकच सर्वांचं लक्ष डाबकी रोडवासियांच्या कावडकडे लागलेलं असतं. कावड यात्रेत सर्वात भव्य दिव्य कावड काढण्याची परंपरा डाबकी रोडवासियांनी मागील बावीस वर्षांपासून अखंड ठेवली आहे. डाबकी रोड परिसरातील सर्व नागरिकांना भक्ती आणि एकतेचं प्रतीक ठरणाऱ्या या कावडमध्ये हजारो युवक शिवभक्त स्वयंस्फूर्तीने सामील होतात. कावड मंडळातील चढाओढीमुळे यंदाही कावडमध्ये किती कलश असतील याची माहिती अद्यापही डाबकी रोडवासी मंडळाने जाहीर केलेली नाही. ही कावड ऐंशी फूट लांब असून पंधरा फूट उंच आहे. कावडवर आपल्या नंदीवर स्वार असलेल्या भोलेनाथाची अत्यंत सुंदर मूर्ती पाहता क्षणीच सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. रविवारी सकाळी कावड पवित्र पूर्णा नदीचं जल आणण्यासाठी गांधीग्रामला रवाना झाली. याप्रसंगी महाआरती करण्यात आली. महाआरतीला विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामध्ये डॉक्टर अभय पाटील, माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, अश्विनीताई हातवळणे, मनोज गायकवाड, अन्नपूर्णेश पाटील, आर आर सी नेटवर्कचे संचालक पंकज देशमुख, विजय अग्रवाल, नाना उजवणे, डॉक्टर अशोक ओळंबे पाटील, संदीप पवार, राजेश भारती, सतीश ढगे, योगेश गोतमारे, किशोर मांगटे पाटील आदींचा समावेश होता. महाआरती झाल्यानंतर हजारोंच्या संख्येने डाबकी रोडवासी शिवभक्त हरबोला महादेवचा गजर करीत गांधीग्रामकडे रवाना झाले. गांधीग्रामकडे मोठ्या ऐटीत रवाना होणाऱ्या या कावडला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.